नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शाळांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला असून या संदर्भात शाळांना परिपत्रकाद्वारे निर्देश देखील दिलेले आहेत व या निर्णयाची अंमलबजावणी दोन हजार पंचवीसपासून पुढे कायम करण्यात येईल. या संदर्भात सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. देशाची समृद्ध संस्कृती, इतिहास आणि भविष्य याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये अभिमान निर्माण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी देशाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारीला राज्यातील सर्व शाळांमध्ये भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याचे वाचन करावे, असे निर्देश शालेय शिक्षण विभागाने दिले आहेत. प्रजासत्ताक दिन हा देशाच्या स्वातंत्र्याचा आणि लोकशाही मूल्यांचा उत्सव साजरा करायचा दिवस आहे. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती रुजवण्यासाठी प्रभात फेरी, विविध स्पर्धा आणि प्रदर्शन आदी विविध उपक्रमांचे आयोजन सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रत्येक वर्षाच्या प्रजासत्ताक दिनी राज्यातील सर्व माध्यमांच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनांच्या सर्व शाळांमध्ये करावे, असे निर्देश शालेय शिक्षण विभागाकडून परिपत्रकाद्वारे देण्यात आले आहेत. तर सव्वीस जानेवारीला शाळेमध्ये ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायन, राज्यगीत गायन, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यांचे वाचन, देशभक्तीपर गीत गायन करावे व शाळेच्या परिसरात प्रभात फेरी काढावी.